आगामी नगरपरिषद निवडणुकीमध्ये एकावन्न टक्के मते मिळतील असा संकल्प करा, असे आवाहन राज्याचे महसूल मंत्री तथा नागपूर आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपूर जिल्ह्यातील कामठी येथे आयोजित कार्यकर्ता संवाद मेळाव्यात केले. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की नेत्यांच्या मागे फिरणाऱ्यांना तिकीट दिले जाणार नाही, तर शहरातील जनतेच्या आणि कार्यकर्त्यांच्या मनातील कार्यकर्त्यालाच तिकीट दिले जाईल. त्यासाठी प्रत्येक घरापर्यंत शासनाच्या योजना पोहोचवा, विकास कामे करण्यासाठी भाजपच्या उमेदवाराला निवडून आणा, तरच केंद्र आणि राज्य सरकारने दिलेला निधी योग्य तऱ्हेने आपल्या भागात विकास कामांवर खर्च होईल. काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून आले तर विकासाचा बट्ट्याबोळ करतील. आमचे सरकार हे लोककल्याणकारी सरकार आहे. त्यामुळे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी आपल्या जीवनावश्यक वस्तूंवरील कर कमी केला, त्यामुळे आता सर्वसामान्यांचे जीवन सुकर होणार आहे. आपण भाजपला दिलेले मत किती महत्त्वाचे याचा प्रत्यय आपल्याला आला असेल. जे वचन आम्ही विधानसभा निवडणुकीत तुम्हाला दिले होते ते पूर्ण करणार आहोत. ज्यांना घर नाही त्यांना पंतप्रधान आवास योजनेतून घरे दिली जाणार आहे. लाडकी बहीण योजना बंद केली जाणार नाही. शेतकऱ्यांकडून मोटार पंपाचे वीज बिल घेणार नाही. सर्वसामान्य ग्राहकांची वीज दरवाढ करणार नाही आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा शब्द आम्ही पाळणार आहोत. महसूल विभागाचा मंत्री म्हणून मी अनेक ऐतिहासिक निर्णय घेतला, ज्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना त्याचा फायदा होईल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपला बहुमताने विजयी करा, यासाठी जोमाने कामाला लागा, असे आवाहन बावनकुळे यांनी यावेळी कार्यकर्त्यांना केले. दोन हजार एकोणतीस पर्यंत कामठी शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे. येत्या काही दिवसात कामठी शहरात मेट्रो देखील धावणार आहे. शहर मेट्रो सिटीच्या नावाने ओळखले जाणार आहे. कामठी शहरामध्ये अनेक विकास कामे झपाट्याने सुरू आहे. शॉपिंग मॉलच्या माध्यमातून अनेक बेरोजगारांना रोजगार मिळणार आहे. सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने कामठी नगरपालिका काबीज करण्याचे आवाहन केले. यावेळी माजी आमदार टेकचंद सावरकर, भाजप जिल्हा महामंत्री अनिल निधान, कोषाध्यक्ष अजय अग्रवाल, शहराध्यक्ष मंगेश यादव, नंदा बारई, बरकत अली, अल्पेश लांजेवार, विवेक मंगतानी, संजय कनोजिया, राजेश देशमुख, उज्ज्वल रायबोले, कपिल गायधने, लालसिंग यादव, राजेश खंडेलवाल, चंद्रशेखर तुप्पट यांच्यासह अन्य मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दिवाळी, लक्ष्मीपूजन, भाऊबीज, छटपूजा, टिपूर पौर्णिमा निमित्त समस्त नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लतेश्वरी ब्रह्माकाळे, भारतीय जनता पार्टी, नागपूर जिल्हा संपर्क प्रमुख.